तलवारीच्या पाठीला, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पाठीला. मराठीशिवाय अर्थ नाही या महाराष्ट्राच्या मातीला. मराठीशिवाय अर्थ नाही या महाराष्ट्राच्या मातीला. मान्यवर मुख्याध्यापक तसेच वंदनीय गुरुजन वर्ग व येथे उपस्थित सर्व मराठी भाषा रसिको, आज सत्तावीस फेब्रुवारी हा दिवस आपण मराठी राजभाषा दिवस म्हणून मोठ्या उत्साहात साजरा करीत आहोत. हा दिवस महाराष्ट्राचे ज्येष्ठ कवी, लाडके साहित्यकार, ज्ञानपीठ पुरस्कार विजेते थोर लेखक, नाटककार श्री विष्णू वामन शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज यांचा जन्मदिवस. कुसुमाग्रजांनी अनेक सारस कथा, निबंध, लघुकथा, कादंबऱ्या, निबंध, कविता यांचे कुशल लेखन केले होते. त्यांची विशाखा ही कादंबरी भारतीय साहित्यातील उत्कृष्ट कार्य व आधुनिक काव्याचे कायमचे भूषण ठरले आहे. नटसम्राट सारखे अजरामर नाटक कुसुमाग्रजांच्या प्रतिभेची ओळख करून देते. मराठी ही सर्वांग सुंदर भाषा आहे. मराठी ही भारतातील अधिकृत बावीस भाषांपैकी एक भाषा आहे. भारतात सर्वात जास्त बोलली जाणारी मराठी ही तिसरी भाषा आहे. महाराष्ट्र तसेच गोवा या दोन राज्यांची मराठी ही अधिकृत राजभाषा आहे. मराठीची साहित्य संपदा विपुल आहे. तिला थोर परंपरा लाभली आहे. माझ्या मराठीची बोलू कौतुके, परी अमृतातेही पैजासी जिंके. माझ्या मराठीची बोलू कौतुके, परी अमृतातेही पैजासी जिंके. ऐसी अक्षरे रसिके मिळवीन, ऐसी अक्षरे रसिके मिळवीन. मराठी भाषा अमृतालाही पैजेनी जिंकणार आहे. तिचा गोडवा अमृतापेक्षाही अधिक आहे. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक श्री छत्रपती शिवाजी महाराजांनी या मराठी भाषेचं व या संस्कृतीचे रक्षण केले.
श्लोक स्ट्रेट बेट.
त्यांनी मराठी भाषेसाठी पहिला राजकोष तयार केला होता. मराठी भाषा दिन किंवा मराठी राजभाषा गौरव दिन हा सर्व शाळा, महाविद्यालयांमध्ये तसेच सरकारी कार्यालयात अनेक उपक्रमांद्वारे साजरा केला जातो. अनेक ठिकाणी निबंध, वक्तृत्व, स्नेहसंमेलन यांचे यांचे आयोजित करण्यात येते. गुग सध्या इंटरनेटच्या युगात गुगल या नामवंत कंपनीने मराठीचे महत्त्व ओळखून घेतले आहे. आपण सर्वांनी मराठीचा अभिमान अभिमान सदैव बाळगाव बाळगावा. मराठी टिक मराठी भाषा टिकवण्यासाठी, समृद्ध करण्यासाठी आपण सर्वांनी नक्की प्रयत्न करावे. माझ्या मराठीला जगवायला लावणारी इतकी माझी मायबोली, दुबळी नाही, लाचारी नाही. गरज आहे फक्त वारसा जाणण्याची व जपण्याची. गरज आहे फक्त वारसा जाणण्याची व जपण्याची. धन्यवाद. जय मराठी, जय महाराष्ट्र.